हिंगोली पोलीस दलाच्या वतीने एक मोठी कारवाई झालेली आहे ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. त्या ठिकाणी स्वतः डोंगरे साहेबांचे पथक आणि त्या पथकद्वारे वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला पकडल्यात. सर, आपण कसा सापळा रचलेला आहे, आपण थोडक्यात सांगा पहिले. काय?
माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या काय तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच LCB PI यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे. सदर याच्यामध्ये महिला अधिकाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. त्याच्यामध्ये आमच्या WPSI Sridevi Wagge व WAPI Sridevi sorry Shrimati Premlata Jagtap यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी बजावलेली आहे. तरी पुढील माहिती त्या इनिशिएट करतील.
मॅडम, तुम्ही स्वतः या घटनेमध्ये फिर्यादी आहे. किती महिला आहेत आणि काय व्यवसाय करत होत्या महिला?
मोजे लिंबाळा मक्ता येथे एक महिला ही तिच्या आर्थिक फायद्यासाठी काही मुलींना, बाहेर जिल्ह्यातील मुलींना बोलवून तिचा आर्थिक फायदा साधते अशी आम्हाला वेश्यागमनासाठी अशी आम्हाला माहिती मिळाली गोपनीय बातमीदारामार्फत. त्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या प्राधिकारपत्रक घेऊन त्या ठिकाणी माननीय पोलीस निरीक्षक डोंगरे सर, श्रीमती PSI Wagge आणि आमचे सहकारी सगळे यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो असता एक महिला मिळाली आम्हाला सदर घरामध्ये आणि ती दोन मुली, इतर जिल्ह्यातील दोन मुली तिच्यासोबत होत्या.
मॅडम, तुम्ही 3 महिलांना ताब्यात घेतल्यात, गुन्हा दाखल झालेला आहे. तुमच्याकडे सध्या तपास आहे. आपण काय सांग, ज्या पीडित महिला आहेत ते किती दिवसापासून इथे व्यवसाय करत होत्या आणि आपल्या पोलीस विभागाच्या वतीने आपण काय कारवाई केलेली?
त्या महिलांना, ज्या दोन महिला मी रेस्क्यू केलेल्या आहेत, त्या दोन महिलांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी सांगितलेलं आहे की त्या अधूनमधून येत होत्या आणखीन त्या रविवार सोमवारपासून इथं आहेत आणि त्यांच्याकडून तो व्यवसाय करून घेतला जात होता अशी त्यांनी माहिती दिलेली आहे आणि सध्याचा तपास चालू आहे आणि त्याच्याकडे अधिक तपास करीत आहोत आम्ही.
सर, तुमच्याकडे तक्रार म्हणजे तक्रार आली होती त्यावेळेस आपण सापळा कसा रचला आणि आता सध्या आरोपी ताब्यात आहेत, कुठल्या अंतर्गत आपण कारवाई करू, तपास कसा राहील तुम्ही सांगा.
सदरबाबत आम्ही यामध्ये सर्वप्रथम एक पंटर एक डमी गिराईक तयार केलं. सदर डमी गिराईकच त्या ठिकाणी पाठवलं. त्यानंतर डमी गिरायकाकडे काही आम्ही जे आर्थिक मोबदला द्यायचा होता तो त्याच्याकडे आम्ही यापूर्वी सोपवलेला होता आणि त्याला वॉर्निंग दिलेली होती की तिथे तू कोणताही गैरप्रकार करायचा नाहीस. त्यानंतर सदर डमी गिरायकाने आतमध्ये गेल्यानंतर आमचे अंमलदार सुधीर ढेंबरे यांना दिलेल्या माहितीनुसार त्यांनी एक निर्देशात्मक कॉल दिला. त्या निर्देशानंतर आमच्या दोन्ही महिला अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणी रेड मारून पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्यानंतर आम्ही देखील त्या ठिकाणी होतो. पंचनामा व उर्वरित बाबी सर्व त्यानंतर पूर्ण केलेल्या आहेत.
आपल्या ग्रामीण हद्दीमध्ये अनेक ठिकाणी काही असे व्यवसाय सुरुवात अशी गोपनीय माहिती आहे. तुम्ही आता नागरिकांना काय आवाहन करशाल?
आमचं सर्वांना एकच आवाहन आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही अनधिकृत व्यवसायाबद्दल जर काही माहिती मिळत असेल तर त्यांनी ती निर्धास्तपणे माननीय पोलीस अधीक्षक सरांनी देखील यापूर्वी अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे, तर ती बिनधास्तपणे आम्हाला किंवा पोलीस यंत्रणेला कळवावी. आम्ही त्यामध्ये निश्चितच कायदेशीर कारवाई करू.